नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण अशा एका गोष्टीचा अनुभव घेणार आहोत जी नात्यांपेक्षाही जास्त खोल आहे, शब्दांपेक्षाही अधिक स्पष्ट आहे आणि भौतिकतेच्या पलीकडची आहे. ती म्हणजे विठोबा आणि भक्ताचा आत्मसंवाद. हा संवाद ना शब्दांनी चालतो, ना कानांनी ऐकला जातो, तो अनुभवला जातो मनाच्या गाभाऱ्यात. हा संवाद आपण कधी बोलून करत नाही, तो नजरेतून, अश्रूतून, निशब्द प्रार्थनेतून, म्हणजेच आत्म्याच्या भाषेत होतो. आपण संवाद म्हटलं की समोरचा बोलतो, आपण ऐकतो. पण विठोबासोबतचा संवाद असा नसतो. तो संवाद असतो जेव्हा भक्त विठोबाच्या पायाशी डोकं ठेवतो, तेव्हा काही बोलण्याआधीच मन मोकळं होतं आणि देव उत्तर देतो मौनातून. हा संवाद शब्दांचा नसतो, तो भावना, श्रद्धा आणि समर्पणाचा असतो. संत जनाबाई म्हणतात, मी मज हरिपाठी वाहिली, कारण त्यांना विठोबाचं उत्तर त्यांच्या मनात ऐकू येत होतं. विठोबाशी संवाद करणं म्हणजे स्वतःला पूर्ण मोकळं करणं. भक्त जेव्हा विठोबाला म्हणतो, हे देवा, माझं जीवन गोंधळलेलं आहे, मला समजत नाही मी कुठे चाललोय, माझं मन अस्थिर आहे, तेव्हा विठोबा म्हणतो, शांत हो, तू फक्त माझ्याकडे बघ, मी आहे, मी आहे तुझ्यासोबत. हा संवाद बाहेर नाही घडत, तो भक्ताच्या आतल्या खिन्नतेत घडतो. देवाचं उत्तर काय असतं? तो बोलत नाही, पण आपल्याला जाणवतं. आपण एकटे नाही आहोत. आपल्याला दिशा मिळते, मन हलकं होतं, अडचणीतही शांतता मिळते. हेच त्याचं उत्तर आहे. म्हणूनच म्हणतात, देव ऐकतो नाही, तो समजतो. संत एकनाथ महाराजांनी लिहिलंय, या विठोबाचा विसर नको, तो अंतरी बोले. कधीकधी आपण खूप दुःखी असतो, विठोबाच्या मूर्तीसमोर उभं राहतो आणि डोळ्यातून अश्रू वाहतात. कोणतेच शब्द नाहीत, पण संवाद चाललेला असतो. त्या अश्रूंमधून आपण म्हणतो, हे देवा, मी थकलोय, माझं मन गोंधळलेलं आहे. आणि तो अश्रू ओघळताना मन म्हणतं, विठोबा समजतोय मला. हेच खरं असतं खरं आत्मसंवादाचं क्षण. हा संवाद फक्त मंदिरात घडत नाही, तो रोज घडतो, जर आपण मनाने जोडलेलो असलो तर. सकाळी उठल्यावर जय विठोबा, काम करताना तूच करशील देवा, थकवा आल्यावर तुझं नाव घ्यावं वाटतं, रागात माफ कर, मी तुला विसरलो. हीच संवादाची साखळी. हा संवाद नियमित असतो, शब्दांच्या पलीकडचा आणि पूर्णपणे अहंकारविरहित. या संवादातून भक्त काय मिळवतो? तर शांती, समर्पण, समाधान आणि विश्वास. म्हणूनच म्हणतात, ज्यांचं मन विठोबाशी जोडलेलं असतं त्याचं जीवनच बदललेलं असतं. हा संवाद चालू राहावा यासाठी रोज नामस्मरण, मनन, भक्तिभाव आवश्यक आहे. तो संवाद म्हणजे एक आध्यात्मिक साधना आहे. तर मंडळी, आज तुम्ही डोळे मिटून पहा, विठोबा तुमच्या हृदयात आहे का? त्या अश्रूतून, त्या श्वासातून, त्या सच्च्या प्रार्थनेतून तो तुम्हाला ऐकतोय का? जर तुम्हाला जाणवत असेल तर समजा तुम्ही विठोबाशी आत्मसंवाद साधलात. हे नातं तुटणार नाही. हे नातं सांगतं, तू माझा आहेस, मी तुझा आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे नक्की लिहा. आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.